सगळ्या महाराष्ट्रानं दुःख व्यक्त केलं, सगळा महाराष्ट्र हळहळ करत होता. सोशल मीडियावरती सुद्धा तुम्ही काही पोस्ट पाहिले असतील की जणू प्रत्येकाला आपलेपणा, आपुलकी वाटत होते. आणि एवढंच नाही तर अंत्यविधीला सुद्धा झालेली गर्दी जी आहे तर ते पाहिल्याच्या नंतर महाराष्ट्राचं भरभरून प्रेम किती होतं या सगळ्या गोष्टी स्पष्टपणे लक्षात येतात. मी कोणत्या माणसाबद्दल, एखाद्या व्यक्तीबद्दल बोलत नाही, तर एका मुक्या जीवाबद्दल अर्थात बैलाबद्दल बोलतोय. तुम्ही ओळखलंच असाल, मन्या नावाचा हा बैल. खरं तर गावाखेड्यांमध्ये जत्रा ही पूर्वीपासून चालत आलेली एक गोष्ट. या जत्राच्या माध्यमातून लोक एकत्र येतात, पाहुणे रावळे गोळा होतात आणि त्या ठिकाणी वेगवेगळे खेळसुद्धा भरवले जातात. कुस्त्यांचा पट लावला जातो. त्याच पद्धतीनं बैलगाडा शर्यतसुद्धा कधी कधी ठेवली जाते. महाराष्ट्रभर अखंड बऱ्याच ठिकाणी या सगळ्या गोष्टी होताना पाहायला मिळतात. रांगड्या मातीतले हे सगळे खेळ त्या ठिकाणी खेळले जातात आणि त्या खेळाच्या माध्यमातून खरं तर गावाचं गावपण जपलं जातं. पाठीमागं काही दिवसापूर्वी या खेळावरती बंदी सुद्धा होती. बैलगाडा शर्यत या खेळावरती बंदी होती. पण ही सगळी बंदी जरी असली तरी बैलगाडा प्रेमी जे आहेत तर त्या सगळ्यांकडनं ही मागणी वारंवार केली जात होती आणि पुन्हा एकदा नव्यानं बैलगाडा शर्यत महाराष्ट्रामध्ये सुरू झाली होती. पण नुकतंच एका बैलाचं निधन झालंय. पुण्यामधला असणारा हा बैल फक्त पुण्यातच प्रसिद्ध नव्हता, तर अखंड महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं बैलगाड्याचे पट रचले जातात तर त्या ठिकाणी या बैलाचं नाव आदरानं घेतलं जातं. खरं तर पंचायत समितीचे उपसभापती राजू सेठ जवळेकर यांचा हा बैल आहे आणि हा बैल प्रचंड महाराष्ट्रभर फेमस होता. बैलगाडा शर्यतीच्या माध्यमातून या बैलानं स्वतःचं नाव कमावलं होतं आणि या बैलाचं निधन नुकतंच झालं आत्ता काही दिवसापूर्वी. त्या बैलाच्या अंत्यविधीला असणारी जी गर्दी आहे, त्या बैलावरती प्रेम करणारा जो महाराष्ट्र आहे, या सगळ्याकडे पाहिल्याच्या नंतर मुक्या जीवावर सुद्धा इतका जीव ओवाळून टाकला जातो, त्याच्यावरती सुद्धा प्रेम केलं जातं. याचं जिवंत जागतं उदाहरण ते म्हणजे या मन्या नावाच्या बैलाची ही जी अंत्ययात्रा किंवा त्यात सहभागी झालेली लोकं. आजही सोशल मीडियावरती बऱ्याच पोस्ट पडतात आणि मन्या नावाच्या बैलाविषयीच्या या पोस्ट पाहिल्याच्या नंतर कुठंतरी हृदयाला त्या गोष्टी लागून जातात. महाराष्ट्र शेतीमातीनं नटलेला हा महाराष्ट्र आहे. इथला बरेच लोक शेतीमातीशी जोडले गेलेले आहेत. बैलावरती प्रेम करणं किंवा बैलाला जीव लावणं या गोष्टी त्यांच्यासाठी नवीन नाहीत. पण तरीसुद्धा हे सगळं जरी असलं ना तरीसुद्धा महाराष्ट्राच्या इतिहासात नाव कोरणारा हा मन्या. खरं तर या बैलाविषयी स्वतःच्या मनामधलं प्रेम खरं तर व्यक्त करून महाराष्ट्रानं पुन्हा एकदा दाखवून दिलंय की मुक्या जीवाला जीव लावणारी लोकं इथं राहतात. अजूनही माणुसकी त्यांच्या काळजात शिल्लक आहे आणि कोणताही जीव असो त्या जीवाच्या विषयी स्वतःच्या मनामध्ये प्रचंड आदर आहे.
शोधून शिनला जीव तारे, साद तुलाही पोचल का?